नमस्कार, मी मिलिंद पगमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील तुकाराम नगरी येथे असलेल्या एस एस मोबाईल स्टोअरच्या ठिकाणी. आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते या एस एस मोबाईल स्टोअरचं उद्घाटन मोठ्या थाटात उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी माझ्या बाजूला पाहत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसत आहे. ही गर्दी आहे ग्राहकांची. तर आज उद्घाटनच्या माध्यमातून मोठे ऑफर्स या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. स्मार्टफोन, स्मार्ट वॉच यासारख्या अनेक साधनं या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि हे सगळे साधनं घेण्यासाठी देगलूरकरांची गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. अ, वेगवेगळे ऑफर्स आपण सुद्धा घ्यावेत आणि ऑफरचा लाभ घ्यावा अशा पद्धतीची मानसिकता देगलूरकरांची सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे अ, दुकानाच्या आत आणि दुकानाच्या बाहेर जे स्टॉल लावलेला आहे तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. या एस एस मोबाईल स्टोअरचे संचालक अ, अमर देशमुख जे आहेत त्यांनीही जनतेला आवाहन केलेलं आहे की आजचा दिवस हा केवळ अ, ग्राहकांचा आहे आणि विशेष ऑफर्स आहेत, त्या प्रत्येक ऑफरचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन जनतेला केलेलं आहे. आपल्यालाही या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर त्वरित तुकाराम नगरी येथे या आणि या एस एस मोबाईल स्टॉप स्टोअरच्या जागी येऊन अ, तुम्हाला हवा तो मोबाईल, हवे ते साधन विकत घेऊ शकता.
नमस्कार देगलूरकर, मी अमर देशमुख, एस एस मोबाईलचा चॅनल पार्टनर. सर्व देगलूरकरांना आवाहन करतो की आज एकवीस मार्च वार शुक्रवार रोजी आपल्या दोनशे चौऱ्याऐंशी ब्रांच भव्य शुभारंभ झालेला आहे. या भव्य शुभारंभानिमित्त या ठिकाणी ऑफरची भरमसाठ ऑफर चालू आहेत. तर अ, इथं सर्वांनी येऊन अ, प्र- प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि तरी पण आणखी भरपूर प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. आणि ही ऑफर फक्त आजच्या दिवसामध्ये आहे, त्याच्यामुळे या अ, संधीचा भरपूर फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
काय सांगाल?
एस एस मोबाईल ही मा- भारतातील पाचव्या नंबरची आणि महाराष्ट्रातील नंबरची रिटेल मोबाईल कंपनी आहे. या ठिकाणी एस एस मोबाईल हे एक ते तीन ऑफर हे विशेष ऑफर भव्य शुभारंभानिमित्त काढलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक मोबाईलवर सेकंड इयरची इयरची वॉरंटी बिलकुल फ्री भेटेल, तसंच आठ हजारापर्यंतचा कॅशबॅक भेटेल व प्रत्येक मोबाईलच्या खरेदीवर एक अ, हमखास गिफ्ट भेटेल. तरी या स- संधीचा ग्राहकांनी भरपूर प्रतिसाद देऊन फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
आज एस एस मोबाईल स्टोअरचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आपण अ, या ठिकाणी मोबाईल आणि इतर साधनं सुद्धा विकत घेतलेलं आहे. काय नेमकं काय घेतलेलं आहे आणि नेमकं कशा
आता बघा, दोन दिवसापूर्वी मी हे ऍड चालू आहे ते म्हणजे बघत आहे, पण एस एस मोबाईल देखील आपल्याला काय ते ऑफर्स चांगले दिलेले आहे ते, म्हणून आम्ही इथे आलो आणि आमची मोबाईल एकशे चाळीस मोबाईल घेतलेला आहे, व्ही फिफ्टीन मध्ये मोबाईल घेतलेला आहे. आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे, ते गिफ्ट घड्याळ म्हणून आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे. त्यामुळे ऑफर आपल्याला चांगली दिसली आणि इथले संपूर्ण माणूस इथले जे आहे ना वर्कर, ते पण आपल्याला चांगले रिस्पॉन्स देतात.
एकूणच अं, ग्राहक म्हणून आपण काय सांगाल या एस एस मोबाईल शॉपिंगच्या संदर्भामध्ये? ग्राहक तुम्हाला काय वाटतं?
हा कथा तर ही चांगली आहे, संपूर्ण पोझिशन चांगला आहे, काय नाही, संपूर्ण रीत्या संपूर्ण क्वालिटी वगैरे संपूर्ण चांगली देत आहे. ऑफर देत आहे काही बाहेर काहीतरी आपल्या त्याच्या नावाने काहीतरी हेडफोन, ते साऊंड बॉक्स वगैरे, टीव्ही वगैरे संपूर्ण व्यवस्थितरित्या देत आहे.